कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारात गोदावरी नदीच्या पात्रात गावठी हातभट्टी दारूच्या अड्ड्यावर पोलीस प्रशासनाकडून छापे टाकण्यात आले. या कारवाईत एक लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमालाचा नाश करण्यात आला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकाने केली आहे. दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारात गोदावरी नदी पात्रात गावठी हातभट्टी दारू तयार करत आहे. या खात्रीशीर माहितीच्या आधारे त्यांनी आपल्या पथकातील अंमलदार यांना सदर ठिकाणी जाऊन छापे टाकण्याचे आदेश दिल्याने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कोपरगाव तालुक्यातील चासनळी परिसरात गोदावरी नदी पात्रातील सर्व गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकून गावठी हातभट्टी दारू तयार करण्याचे कच्चे रसायन तसेच तयार हातभट्टी दारू असा एकूण एक लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमालाचा नाश केलाय. या प्रकरणी आरोपी शिवाजी संपत माळी, मिथुन छगन माळी, विशाल कृष्णा दळे, सर्व राहणार मानकेश्वर नगर, चासनळी, तालुका कोपरगाव यांच्याविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट फ क ड ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अचानक केलेल्या या कारवाईमुळे कोपरगाव तालुक्यातील अवैध धंदे चालकांचे धाबे दणाणले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी Shirish Vamane, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Sandeep Bote, police Naik Dinesh Kamble, police Naik Shyam Jadhav, चालक पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shirdi.